मध्ये बऱ्याच दिवसांनी आपले स्वागत करतोय. तर आज इतक्या दिवसांनी लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे दरवर्षी आमच्या व्हाळाला म्हणजे पहिल्या पावसात जेव्हा हौर येतो, हौर म्हणजे थोडक्यात पूर, पूर म्हणजे एवढा काय पूर येत नाही पण येतो जवळपास. तुम्ही जर आपले आधीचे व्हिडिओ दर प्रत्येक पावसातले बघितले असतील तर त्यात तुम्हाला दिसलं असेल आणि ते आम्ही दरवर्षी दाखवतो. ते यासाठी की इथे जेव्हा पाऊस असतो पाऊस असतो तेव्हा मोस्टली मुंबईत पाऊस नसतो, जसा यंदा आहे. अजूनही मुंबईत उन्हाळा चालू आहे, पावसाचं काय आगमन झालेलं नाही. पण कोकणात जवळपास म्हणजे आमच्या गावात तरी गेले तीन चार दिवस सतत पाऊस चालू आहे आणि आज फायनली व्हाळाला हा बघा हौर आलेला आहे. यापेक्षा पण जास्त पाणी होतं. मी थोडं यायला लेट झालो कारण की मी होतो दाभोळ्यात आपल्या नवीन घरी आणि तेवढ्यात मला बाबूचा फोन आला की व्हाळाक बाबा हौर इलेलो हा, तू ये पटकन लाईव्ह करूचा, म्हणून मी आता आलो. तर या यापेक्षा पण याआधी जास्त पाणी होतं पण आता थोडं कमी झालंय. तर आपण पहिलं आता बाबूला भेटूया. बाबू पण कुठेतरी इथेच खाली आहे. हे बघा सगळी लाकडं वगैरे जेवढं काय असेल ते पहिल्या पावसात असं हा पहिल्या पावसात असं या पाईपमध्ये साचून राहतं आणि त्यामुळे पाणी जायला मार्ग मोकळा नसतो आणि हे असं पुलावरून पाणी जातं. बाकी मुंबईतली परिस्थिती आता तुम्हाला माहितीच असेल, जे मुंबईतून व्हिडिओ बघतात. ह्याच्यापेक्षा पाणी होता ना, मी जरा लेट झालोय.
पाव पाव पटीन झाला.
होय होय, मुंबईत अजूनही रखरखत ऊन आहे आणि त्यामुळे मुंबईकरांसाठी म्हणजे खास चाकरमान्यांसाठी ज्यांनी त्यांच्या काळात असे हौर बघितले त्यांना बघायला ही मजा येते. हॅलो,
पाईप लावा, पाणी भरा.
हा आता बाबू बाबू पण आता येतोय आणि आता बऱ्यापैकी पाणी ओसरलंय, बघू शकता. नाही तर यापेक्षा पण जास्त पाणी होतं आणि पहिल्या पावसात ही सगळी अशी परिस्थिती असते. इथून सर्व पाणी वाहत होतं पण मी पोचलोय लेट इथे. आणि दरवर्षीप्रमाणे पम्या लाकडं गोळा करतोय, जेवढी पावसात वाहून येतात ती. हे किती जमा झाली हे बघा, हे असे ओंडकेच्या ओंडके वाहून येतात आणि यापेक्षा पण जास्त पाणी होतं, यावरून जात होतं, ते आता कमी झालेलं आहे. हे बघा, हे असे पाईपमध्ये साचून राहिल्यामुळे पाणी जात नसतं. ते आता पम्या सगळं साफ करतोय. पाणी कमी झाला,
एवढा होता मग इतके पाणी सगळे उभे होते तिकडे इकडे. आता मुलं शाळेत नाही की त्यांना घेऊन गेलो, आस्था गेलेली.
हा हा माका लेट झाला.
मगाशी मस्त होता बघ, सगळा भरलेला ते दत्ता देवळापासून असा पूर्णपणे ह्या सगळा भरलेला होता जाम.
हा हा
जरा मगाशी येऊ
मी जरा माका आता बाबून फोन केल्यान.
या अकडे ना काहीच दिसत नाही होत.
हा
भारी पूर्ण देवळापासून पूर्ण ते आमच्या घरापासून पूर्ण ते.
हा हे बघा पाणी जायला सगळा मार्ग मोकळा करतोय पम्या. थोडं लवकर यायला पाहिजे होतं, मग जरा जास्त अजून पाणी तुम्हाला बघायला मिळालं असतं. इथून दाभोळे जवळपास आठ किलोमीटर आहे आणि बाबून माका लेट फोन केल्यान त्यामुळे माका लेट झाला. आणि आता बाबू घराकडे गेलो, तो आता येता. आणि आता इथून आपण घरी पण जाऊया. जर घरी पूनम पुष्पा कोण असतील तर ते पण तुम्हाला भेटतील. बाकी मुंबईतलं टेम्परेचर सध्या किती आहे ते सांगा मला. इथे इथे तर आम्हाला आता थंडी वाजते. गेले दोन तीन दिवस आम्हाला जे घरात गरम गरम होत होतं, फॅन पाच वर ठेवून राहायला लागायचं, ते आता फॅन बंद करून झोपायला लागतं, एवढी थंडी वाजायला लागली इथे. गावकऱ्यांचं बघा काम चालू झालं. होय होय. <laughs> पम्या हाच हाच जो श्रद्धाच्या लग्नात नाचत होता तो. एकाने कोणीतरी कमेंट केली, गौरव शिरसेकर, तोच हा पम्या. आणि बाबू पण आलेला आहे. पम्याच्या आईचं यंदा काय काय इकडे वाहून गेलंय ते बघूया. गेल्या वेळी तिचे बराच काय काय वाहून गेलेला. हे काय गे यंदा काय वाहन गेला तुझा?
काय नाही, पाणी भर.
नशीब, ह्या आधी बांधलंस त्याच्यामुळे बरा झाला.
यंदा काय केलं?
माझ्याक जेसीबी मागूचो लागणार आहे.
<laughs> अरे प्लॉट मध्ये बघा, हे सगळं वाळातलं ना,
रेव बघ वाळातलं सगळं रेव त्या बघ काय खड्डो पडलो मोठो.
घर येवो किती टाकले ना तो
म्हणजे पाणी एवढं पूर्ण गेलेलं आहे ह्याच्यावर ना.
होता काय तू मग
का बघ त्या पाऊंड पहिल्या पाऊंडेक लागला तिचे.
ते आपल्या
ह्याच्यात घ्या भुतू येईल पाणी.
मग पहिली पावंडी ती बघ पहिली पावंडी.
मग ककडेच होतो, अकडेच होतो.
मग तू माका लवकर फोन करायचो यासाठी.
कधी तुका मी कधी गेलं?
तुका झोपलेलं काय थोडंफार मारलं
कधी तू इल्या केल्या बरोबर दहा मिनिटात निघालाय मी.
अरे मी तकडे होतो, मी अडकलेलं आहे आधी.
तू लई लेट आलास.
लई लेट म्हणजे लई लेट फोन केलंस.
फोन केलाय तुका मी. सायग्यान फोन नाही केलाय, व्यस्त लागत होतो तुझं फोन त्याच्या अगोदर.
नाही. छा मला माका नाही फोन केले.
झोपलो, जेवलो नी.
छा झोपलं येत नाही आज.
हे बघा, हे बघा, आता मी व्हिडिओ संपवलेले पण मग लगेच इलो.
गोल बुडाल.
पावसात भारीच वाटतं. मासे चढले काय? कमेंट दिली आहे.
माझं गेलं.
असे काय लगेच पाणी गेला नाही खाली तोपर्यंत चढले. त्यांका कमेंट करू का? पाणी बघा ती किती आता नुकसान झालेलं दिसत नाही.
अरे तुझं तुझं नुकसान दाखवचं.
बघ ते दाखवत का ती
दर
काय ला ताब अयो पाणी भरला डायरेक्ट.
ती बघ दादा, दादाच्या थंयसरली माझी बघलं काय?
दर दरवर्षी बाबल्याचं नुकसान, बाबल्याचं नुकसान आणि ह्या
ए बघलं का?
हा या भरपाई करून देऊ का?
पम्या पम्या पम्याचं आयुष्य हौशीचं नुकसान
भरपाई करून देऊ.
ए ए ए काय बघलं काय की बघ ती माझी कोसळली दादाची.
आम्ही दरवर्षी दाखवतो. अरे बघ,
मग
अरे ते कोसळली ना बंदी.
हा बघा कोसळलेला बघा काय काय.
बावड्याच्या वरणा पाणी गेला त्या.
आता ही शेत जमीन आहे सगळी, जिथे दरवर्षी तुम्ही बघता भात लावतात आणि तिथे ह्या वाळातला सगळा ह्या गाळ
आणि ह्याच्यात बघ, त्याच्यात रेवो भरलो आता सगळं.
ए मागे कोसळ चल.
असतो तो इथे आलाय.
मरता ते बाबा.
कोंबडो पोटी फुटलो लाकडा काढून काढून.
पम्याचं काम बघा केवढं भारी चालू आहे.
पम्यान तकडची लाकडं आणून अकडे ठेवल्या पाटल्या जमा करून.
वय वय वय.
सांगल्या.
यंदा तुझा काय भावान कसा गेला नाही दा? गेल्या टायमाक बराचसा गेलेला.
यंदा काय नाही हो, काय गडगो घातलेलो आज दिसत नाही तुका.
हा त्याच्यामुळे गेला नाही.
होय पाणी होतं, पाणी या बावड्याच्या वर
बावड्याचं चुकला ना रे पाणी.
आता नाही. होय पाहिजे बावडे वरणात जाणार एक इंच फक्त,
विरारला पाऊस पाठवा. आता येत उद्या दोन तीन दिवसात मुंबईत दाखल होत पाऊस.
एक इंच फक्त, एक इंच पाणी वर.
आणि ही बघा ही गडगा नसलेली <laughs> बावडी. हा याच्यात आमचे जर मुंबईतले मित्र बघत असतील तर त्यांना आठवत असेल, याच्यात एक जण कोसळणार होती या बावडी, रात्रीची दिसत नाही ते.
गडग्यात पडणार होते, एक विनूची मैत्रीण कोसळणार होती त्याच्यातला.
हा
त्या बघ काय नुकसान आहे, का नुकसान.
अरे बराचसा कमी झाला. नाही नाही मगाशी तू व्हिडिओ कॉल केलास तेव्हा ह्याच्या वर सगळा
हा होय होता पाणी, होय होय होता, होय एवढा होता.
हे बघा एवढं पाणी होतं. मी बराच लेट गेला मग.
जाम लेट इला तू. बघ नुकसान काय नाही आता बघ.
अच्छा काय नाही ना.
अख्खी वय, अख्खी वय इली याकडे. बावडीत बघ जा काय झालं आता, सगळा पत्थरो गेला. निर्यात खंय होता पाणी माहिती आहे?
हा हे बघा हे जे नेट लावलेलं आहे मिरी प्रकल्पाला तेवढं पाणी होतं मग अशी बाबूने मला व्हिडिओ कॉल केलेला तेव्हा.
पहिली
आणि जे कुंपण घातलेलं आहे ते सगळं कोसळलेलं आहे, त्याचे सगळे
मळवशी तुडुंब भरलेली होती मग फुल फुल.
आपली पण
व्हिडिओ बघणार तेव्हा तू कळणार एडिट करताना.
हे बघा ह्या सगळा व्हिडिओ व्हिडिओ बघ केलं ना. हा मग बघूक मिळत तुमका. माका वाटलं ना व्हिडिओ नाही केला ना, नाहीतर मग मी आधी व्हिडिओ आमचो येत लेट येऊ म्हणून तुमका लाईव्ह मध्ये आधी पटापट दाखवतोय.
केलंय का व्हिडिओ? अशीच लाईव्ह मध्ये घराकडे जाऊया.
काय काय अच्छा हा हा चल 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 तो बंद कर आता, मग तात तात बघूक मिळत परत त्यांका.
असेच लाईव्ह होमो मग झोपलो त्यांना दाखवूया. बऱ्याच दिवसांनी आम्ही लाईव्ह दिसतो. त्याचं कारण म्हणजे आम्ही असे मधीत मधीत दडप असतो. ह्यो दाबोळ्यात महिनोभर हा, तोंड टाकू कसले इलो नाही.
आता पाऊस झालो ना झालो, आता कुर्ले बिर्ले येतील मग. आता कुर्ले पकडून पण झालास खतरनाक.
कोमेन आणून खाऊन झाली. मग कुर्ले नाहीत पण जास्त यावर्षी. आता मिळतील ना.
पाऊस पडान दे तरी.
चारशे अठरा लोक जण बघतात, म्हणजे पावसाची आवड बघ किती जणांका ती.
पावसातले आमचे व्हिडिओ आता चालू झालेत. हा, आता तुमका दररोज व्हिडिओ. मे महिन्यात आम्ही जरा सीझन आमचो मोठे बिझनेसमॅन होता, पण अर्धी लोक माका गाळी घालीत असती की त्यांका अजून पोच झाला नाही.
तरी तरी पण हा थांब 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 आधी, अरे थांब, तरी पण हा तर ते आंबे तर वयच, तरी पण आमच्या मे महिन्यातले पण बरेचसे व्हिडिओ बाकी आहेत, ते आता टाकून काय उपयोग नाही.
सांगतोय रे ता बाबा, सांगान पुरा करतोय, थांब ना. अर्ध्या लोकांका आंबेच हवेत अजून पाऊस लागलो तरी.
तरी एखाद दोन जे अर् टाकू टाकू जे महत्वाचे आहेत ते टाकू होयच.
तेच घ्या सत्तर टक्के पडले तर सांग.
थांब, माका माहितच नाही किती टक्के, तर माका सांगितलं ना काय.
तेच घ्या सत्तर पडले.
थांब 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 थांब, हे हे सगळ्यांचे हा
हय हय हय, लाईव्ह चालू आहे. हय वा हय वा हय रे लवकर.
बऱ्याच जणांची कमेंट बरेच दिवस होती की तेच पास झाला की नाही.
सायग्याक सायग्याक पाच
थांब थांब, त्यांच्या तोंडानं ऐकान दे किती टक्के पडले ते.
सांगितलंय त्यांका व्हिडिओ.
झाले.
हा, तरी पण आता लाईव्ह मध्ये जाणे परत दहा कोण तो कमेंट करता
हय हय रे उजेडात ये असो.
पुढे. अरे ओमा उठलो, ये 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 काय ते पाणी बघ काय आता रात्री चार्जिंग का नाही का?
काय बाबा पास झालं?
हा
ए तुका किती टक्के कमेंट किती लोकांचे पास झालं की नाही?
हे पण आणायले, हे पण आणायले.
हो काय हो,
बरेच दिवस गावलो नाही. होवरात नाही इले माझी
हात तरी दाखवा, लाईव्ह चालू हा.
लाईव्ह चालू म्हणून सांग त्यांका आधी.
बरेच दिवस गायब होत असलेले नाना आता दिसतात तुमका.
पावसात हवराशी नेले पलीकडे
काय काय
हे बाहेर या, दिसत नाही काही.
तेव्हा
हावरात पेवा निलास?
हा मग
अरे वा, साकवा व्यवहार ना इलास दिसतास.
नाही नाही तेव्हा नेले कपडे काढून असे ठेवले छत्रे आणि इकडे मग कपडे घातले.
हा
हे त्यांचे की
थांब थांब, हेंका टक्के किती मिळाले ते बघूया आधी. सांग बाबा टक्के सांग, तुझे माका माहित नव्हते त्यामुळे मी कमेंट कर. किती कसे रे कसे?
हा ते पुढचं सांगायचा कसे पडलेत ते. सत्तर टक्के पडले. पंधरा दिवस रिझल्ट लागून गेलो, पण अजून एक पेडो बिडो काय दिलेला नाही दोघांपैकी एकाने. ह्यो दहावीत होतो.
माका तर माहित पण नाही किती टक्के पडले. हे ह्यो दहावीत होतो किती?
तुका किती पडले काय घ्या? सदुसष्ट.
अरे वा, माझा
हे खरे टक्के आहेत हा.
कोणाचे आणि याचे
हे रडत रडत काढलेले आहेत.
तरी मस्त काढले रड. अभ्यास केल्यानंतर तर अजून भारी मिळाले असते. मग म्हैशा आता काय पार्टी देता की नाही?
हुशार पोरगे आहे ते, तो पार्टी देणार आहे. तो यांका सांगा तुम्हीच द्यावा म्हणा. पेडच नाही दिले आणि अजून पार्टी का दोघांचे? आमका तरी पार्टी द्यावा, आमका पार्टी देऊक नको.
पाणी गेलं जाऊया ना.
कधी
कधी
काय खंय जातलाच नाही.
कधी म्हणजे चल आजच
झाले आता रिझल्ट लागा दहा दिवस झाले.
नाही रे, ऍडमिशन झालं की लगेच पाहिजे.
आजच होऊन जाऊ दे मस्तपैकी. ह्या करूया, भजी करूया गरमागरम.
मग तिथं होणार ती पार्टी कसली ती आता होणार घराकडे. मी मगा सुरुवातीकच सांगितलंय.
पार्टी आपण कोण हॉटेलमध्ये जेवू जाऊया.
हा एका पार्टी म्हणतात.
हे जाऊया, आम्ही गाडी काढताव, जेवण तुम्ही घाला.
चालत चालत
फिक्स.
कणकवली.
हे कालवण हॉटेलमध्ये फिक्स करूया का?
कणकवली काय मी नेतोय ना मग.
नेतलो यो तुमका फक्त जेव घालूचा आमका.
ओमू खंय गेलो? ओमू आता कसल्या तयारीत करू?
तो त्याची घरी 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 एक आता तयार असते, घरी तयार करतो.
आता या कुर्ले.
आम्ही आम्ही मेलो इथे मुंबईला.
कुर्ल्यांका इले पण रात्रीच असतले. आम्ही तुमका सांगला की तकडे रवा येवा गावात. फोटो फोटो
कुर्ल्यांचो नाही फोटो. फोटोत काय दाखवतास कुर्ले? छे,
पन्नास लई नाही रे, पन्नास
किती कुर्ले? पन्नास पकडलास कुर्ले? खै खयच्या वाळात?
दोघा तिघांचे मिळाले रे.
खतरनाक.
बघूया कडे.
यो बघ कुडकुडलो. दाखवा फोटोत तरी बघूया.
हा हे मार्शल फार्शल
ब्लर काढल्या ना.
थांब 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 जरा.
हे बघ,
वा,
म्हणजे ह्या काय झालं?
हे मार्शल दाखव. हे सगळी टीम खंडवली आहे.
हे काय गेलो आता
ती बघ हुतुरा
चल चल, बरेच लोक ते भजनच्या ह्याच्यात वाट बघतात, त्यांका आधी दाखवे.
भजी नाही बाबा फोन केला.
काय
आम्ही नाही करत आहोत. तुम्ही करता.
आता ती लाईव्ह मध्ये दिसत, बघित बसा व्हिडिओ बघा. ए पुष्पानी खाया पहिला.
पुणग्या पुणग्या पुष्पा सगळी घराकडे होत.
चल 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 चल
पण लाईव्ह त्यांका सांग नाही तर ती गाळी घालती, तुका घालते आणि माका घालती.
चल आधी चल बाबा. ह्याच्यात बा- कल मरणाचे कमेंट, पुष्पा खय गायब झाला, पुष्पा खय गायब दिसाने तरी.
मस्त वातावरण दाखव कडे, ओम्याच्या घराकडे वातावरण दाखव.
ह्या ह्या ओम्याचं घर एकदम पावसात खतरनाकच दिसतं.
हा
पावसात आमचं गाव बघण्यासारखंच असतं. बरीच लोक येतात, उन्हाळ्यात येतात मे महिन्यात, त्यामुळे दिसत नाही त्यांना. जे जो निसर्ग आम्ही व्हिडिओ दाखवत असतो तेवढा चांगला दिसत नाही, पण आता खरा निसर्ग आता तुम्हाला बघायला मिळेल. आणि बाबू बघा वर्षाची छत्री घेऊन आलाय आठवणीसाठी.
गेल्या कोपऱ्यात जेसीबी चालू चालू झालं.
तेव्हा जेसीबी काय सगळं चालू झालं काम.
नाही रे पप्पा वर सगळे घाटी एक ह्या करतो
वर्षाची छत्री आठवणीसाठी घेऊन आलास की मग कोणाची?
हर्षेचे दोनशे वाटतं. ती तिकडनं व्हिडिओ कॉल करून बघते, मोबाईल घराकडे ठेवून दिलं आणि मोकळं झालं. ते उचलणार कधी फोन?
हे बाबा फोन तरी उचल. पुष्पक सांग लाईव्ह चालू आधीच खबर दे.
सरळ व्हिडिओ लाईव्ह चालू असल्या कारणाने तुझं पै पताकाच म्हणून सांग सगळे तिकडे.
हे बघा आधीच आधीच वॉर्निंग दिलेली आहे सगळ्यांका. तू एक पळालो की काय?
लाईव्ह चालू आहे म्हणून सांगतो, नाही तर आधी आमका सगळ्यांका सांगायचं लागतं, तेव्हा ती ह्या होत ऍक्शन मध्ये आपल्या तयार होत.
ती बघ ती बघ केस सरळ करते.
पप्पा दी लाईव्ह त्यांका सांग.
कळत ते. अरे आज हे पण दिसते,
हा अशा प्रकारे पाऊस लागला असल्या कारणाने पताक्यांचं जोरदार ह्या
पताके लावलेले होत. अरे हे एक बघ काय बंद कर दी गो. आ अशा प्रकारे अनपेक्षित हे झालंय. मला वाटलं नव्हतं इथे असशील, मला वाटलं ही आहे पुष्पाताई. काय म्हणतेस? लाईव्ह चालू आहे, तोंड उघडण्याच्या आधीच <laughs> रिमोट सांगितलेला बरा. काय म्हणतेस? का मुखी झाली आहेस की काय? का माका वाटलं काका इले. थांब, काहीतरी कमेंट येतात. पुष्पा पुष्पा पुष्पराज खया इंदभुतूर. आवाज का आवाज काय झाला तुझ्या? म्यूटवर गेलो हा? पूनमताई
काय आहे?
कमी ए बाबा वाजा थांब. पूनमताई माहेरपणाला आली आहे का बऱ्याच दिवसांनी? <laughs> कमेंट आली.
होय म्हण, होय म्हण.
पूनमताईचं मौन व्रत असा. पूनमताई मुकी का? बघ झालं म्हणून तुका बोललंय. <laughs> कमेंट येऊक लागले.
तू बोलतोयस ना.
हे बघा, ह्या अजून असाच जा, हया जा अजून. अय कसं काय शाळा चालू झाली तरी हया जा.
अजून नाही झाली.
काय म्हणतेस, कसं काय सगळं सगळं मजेत?
आता दहा तारखेला जाऊचा. तुझ्या आशीर्वादाने.
चाय बी घेतलंच वाटतं. चाय बी तरी विचारा बाबा.
चाय मी नाही पे, शशीन पी खाली चाय आहे, शशी पडतोय.
पावसाची भजी बिजी काय बनवलं पावसाची? कांदा भजी. लोका किती थांबली आहेत बघ खास भजीसाठी. पाचशे अठ्ठ्याहत्तर लोक अजून थांबलेली आहेत.
तो आता देशी बाबा झाला, त्याच्यावर जायचा त्यांनी भाजी करतात ते.
म्हणजे ते त्याच्याकडे जाऊ भजी खाव. काय सांगता, त्याच्याबरोबर जायचं आहे. हो बघा, यो बघा, गुरुजी बघत असतील. काय कोणाबरोबर जायचा भजी खाव? म्हणजे होय भजी नाही हा. थांब आता भजी होय, थांब मी इले तर भजी सांगणार सांगणार आता करू. हा वाढली भजीचा नाव काढल्यावर बोलो सातशे त्रेपन्न झाली. आता भजी होकच होई.
आज आजचो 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 मोठो लाईव्ह हा सगळ्यात.
आता भजी आता भजी आता भजी होकच होई. पुष्पा खाय असा
ह्या बघ, होय मारता झाडू मारता.
जा होय.
खय आता का आण अगो किती वेळ चालू ठेवणार व्हिडिओ?
पुष्पा
पुष्पाक म्हणजे बाबा नारळ घेऊन जाऊचा गाव कोया.
गो गो जमता कुठे काय तू काय करू ह्याका लय आकरू नको.
गो तुका देव देताना आजकाल काय गेलो गो जलामताना आयता मगापासून पडला गो, दिसत नाही हा? कानबडे मारून धरू.
आता इलो पुष्पा, पुणग्याचा आवाज इलो.
खरोखर आता बघितलं. काय आता मगाशी पडला आता शॅम्पल.
त्याच्यावर पाय देऊन इलो यो.
वा पुणग्याचा आवाज एकदम भारी हा.
काय चांगला मूर्ख.
इला ए ह्याच्यात येतात कमेंट. तू चालू झालीस पटकन. म्यूटवर <laughs> म्यूटवरून डायरेक्ट तीस वर गेला तुझा आवाज.
ते बाय म्हणी.
अशा प्रकारे आज बऱ्याच दिवसांनी पाऊस लागलेलो, लाईट इली नाही हा.
अशा प्रकारे लोका वाढली लाईव्ह वाली भजीसाठी.
भजी नाही हा.
ह्याच्यात वाढली ती भजी. भजी कुठे आहे?
कांदे महाग झाले होत, आणले नाही अजून.
<laughs>
सांगलीवाल्यांका सांगलंय, ते सांगलीवाल्यांनी माका ठक लावल्यानी. त्यांका ती नावात घेऊन सांगा कव्या, त्याशिवाय ते कळतले नाही त्यांका. सांगलीतल्याच बऱ्याच जणांका माणसांका सांगितलेलं की कांदे स्वस्त असले तर गाडीवर पाठवून द्यावा, पण त्यांनी माका चांगल्यापैकी चूक लावलेली आहे बऱ्याच जणांनी. आणि महाग झाले म्हणून सांगतात, अशी कारणं ठोकीत असतात.
त्यामुळे मी यंदा कांदे घेऊक नाही.
आणि पुष्पक आता किती हाक हाके मारले ते बघा.
या बघ, या बघ रे
बाबा अजून अजून इला नाही. आणि तुम्ही म्हणतास खय असता खय असता, त्या जागेवर नसता.
पुष्पा हो बघ बोलावता.
आता कमेंट पण येते दोघा जरा वायरात कशी.
अगो ये आधी
आता बघ
कमेंट येतील येतील, थांब. आधी तू सांगितल्यावर चालू झाले.
हे पाटल्याला गेला पुष्पा, पाटल्याला गेला, पाटल्याला गेला.
आज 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 दोघं पण इथेच आहेत. आज दोघं पण इथे. तू इथे अय्ये रे, गेला बाहेर गेला. बघा व्हिडिओत येत नाही आता बघा, असं लाईव्ह गेल्यावर. आणि तुम्ही सांगता दाखवत नाही. बस थांबा.
आता दांडक्यानं जोडूचा लागणार नाही.
आणते का हे, आणते का?
काय तिकडे गेला
आण आण
मोबाईल पाणी पडतो.
मोबाईल का एक तर कवर नाही पाणी आणा ते का, आण ते का धडा ना तर बघा
येता
तो आधी वाहलाच कसा इथे त्या वाव पाण्याबरोबर वाहत इला
अरे येता नाही तर यावलाच
पाण्याबरोबर इलय. जसं हौर इलो ना तसं मी पटकन तसं पटकन फोन इल्यावर पटकन इलो.
म्हणताच मी म्हणत माका माहिती आता तू येणार तो. माका बघ असा
आज दिवसभर बसान, काय काम नाही. पाऊस मग पाऊस केवढा, कामगार नाही.
हम्म मस्त की आता भजी करूया.
हा ती बघ हळूहळू कमी होतात हा भजी भजी ये सांगतोस आणि भजी येत नाही.
हम्म हो कसाल खय रवला.
कसालची कांदा भजी एक नंबर. हो कसाल आता आता कोण जाणार.
हय बघा मी करते आता स्वतःची बघा कसली कुरकुरीत एकदम.
हा
मी केलं की बायकोक जाम आठवण येतात, ती आता बघत असेल व्हिडिओ तिकडनं. अगं काय मरतोय काम करून करून, पॅन्ट पण रंगली.
थांब थांब, जर कांदा भजी झाली तर परत आम्ही लाईव्ह येऊ. आता या लाईव्ह आता बंद करूच लागत.
होय होय तेव्हा लाईव्हच.
नऊशे एकसष्ट लोक आहात पण तरी पण अजून पुष्पा काही येत नाही. बघा एवढे हाका, पुष्पा कुठे आहे तुम्ही
बाहेर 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 आपला काम चुलीत काजी बाजूचा घेता हळूहळू.
कमेंट करून झाला पण काय.
ए ए दात उलटे पडती.
भात लावणीचे व्हिडिओ येतील आधी भात तरव पेरूची जाऊन दे.
ए काय तुका सांगणार
पेरूच वा मधुमती भात आणलंय म्हणून सांग एकदा.
कसला
मधुमती
ही लाईट चालू आहे रे
लाईट काय इंदुमती आणि मधुमती अशी दोन नावं.
नाही हा.
नाही.
ह्याचं काय चालू आहे? काजी भात खरात भात की
ते प्लॅनिंगच तो म्हणून आग पेटवता उगीत ना.
पुष्पा येता की नाही विचार, नाही तर बंद करतोय मी. बरोच टाइम झालो. बंद नको करू अहो, पण बरेच वीस मिनिटं झाली हो, नंतर हैसून व्हिडिओ अपलोड होत नाही.
तो पुष्पा तुका बोलावता.
ही बघा
कोण काय करता मी आग पेटवतो.
माका वाटलं काजी भात
नाही नाही काळजी नाही.
काय चौताळा पुष्पा चौताळा ता बघ. हे बघ कमेंट बघ किती आहेत. पुष्पा कुठे आहे, पुष्पा कुठे आहे.
जा असं घेऊन जाऊन दाखव.
पुणग्या भारी भजी बनवता, आज काय गेली भजी त्याची. हे बघ त्याका सांगा बनवू. ही बघ हे बघ नंतर गेली रे थांब. पुणग्या भारी भजी बनवता त्याका सांगा बनवू.
हम्म.
हा हा मग सांग आवशिक.
होय हा. आ,
हा काय आग पेटता की नाही? हे पुष्पासारखीच गत झाली तुझी.
गो तिशाने आता ब ए काय ह्या झालाय का काय कळत नाही हा.
हे का
इला इला
हे का हे का
इला
ह्याच्यामुळे माझ्या पायाचा नख मोडला.
हो, माझी मान नुसता
कि माझी मान दुखता हय किती लोका तुका विचारतात त्याचा बघ. माझी मान दुखता काय तुका कधीच पडलेली नसता. त्यांका वाटता आम्ही दाखवत नाही तुका, पण हा
हे का नको दाखवू, जाऊन दे घरात, चल वाटेक लाग. माझा नख पेचलं तुझ्या.
पण तुझ्यात किती मोडी आहेत हे ते माहित नाही आहेत. काय हो एका हा बिळात कसा काय हा?
कचरा मारत.
हा मेन प्रश्न राहिलो. आज ही कमला पण इथे, चमला पण इथे, कसं काय
राहायला आले आहे.
राहायला आली आहेत?
हे
ए नाना इधर बैठो. काहीतरी उलटा सुलटा थोडासा चपर चपर इला की नाना गुमा उडवली.
ए
हा हा
ए ए मे महिन्यात पोरग्यांका राजा ना,
हम्म
हो ए इकडे माझ्याकडे जा.
हो मे महिन्यात त्यांका
मी चार पाच वर्षांनी आली आहे, मी कधी येत नाही रोज,
हम्म. माहिती आहे मग,
हे
माहिती आहे ना मग.
पण एकत्र आले ते तो प्रश्न आहे.
पण ऐक ना, अरे ऐक
एकत्र आले
हा
पण तू ऐक
हा.
हा थांब.
नाही का,
हा
कमलाबाई आधी लुली
मग मे महिन्यात बारीक सारीक कामं असतात ना, मे महिन्यात बारीक सारीक घरची कामं असतात ना, लाकडा भरणे म्हणून, जाळा वाढवून म्हणून, बारीक सारीक काय काय बोल, ता
काय? हा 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 हा
होय नाना.
सगळा पुरा करून सर्व बिरो वेळ आहे ना, त्याच्या आधी येऊन हात देऊन राहू दे.
हा हा हे सर्व पे पेरूसाठी येली आहेत म्हणजे.
म्हणजे त्यांचो काय तर सर्व बिरो पेरलो ना,
हा
कोणतो
आता जाते ती
हा
होय टाकलं नाना.
त्याच्यात येईल.
ह्या वर्षाच्या बारा महिने
ह्या ह्या तर हेच असतं, ह्या सगळ्यांका माहितच आहे.
सहा महिन्याकडे असतो.
काय तू मध्येच गायब असतेस, असं कसं येत नाही? मगासून किती हाके मारले गो.
नाही आता वळीवड्यासून इला पंधरा दिवस होता, पण किती दिवस वळीवड्यात?
सगळे तपश्चर्या होता.
दहा बारा दहा बारा दिवस वळीवड्यात होता.
जाळ नेऊ केले की तसंच केले.
हो
हो
चला
का लाईव्ह चालू आहे रे नाना टकल्या.
आता लाईव्ह, आता लाईव्ह बंद करूची, बंद करूची टाइम करूचा टाइम येलो.
माझा मराठाच काढते आता.
मी बोललो म्हणून बोललोय यांका आधी आडो घालूच लागता माका लाईव्ह मध्ये.
नाना बाजूला.
चला bye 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 bye
Bye bye bye bye
Bye bye.
कर कर नंदन बाय.
bye bye.
हा नानानू
शॅम्पल दाखव.
बाय बाय
थांबा थांबा. काय काय हा
बाय बाय.
नाना वाचवा.
माका म्हणला की नेऊ किल्ले की का.
कट कर थांब आधी. थांब गो.
नाना.